हे बघा इथे लाल मासे बघताय तुम्ही. कितीला पाटी? दहा किलोची चारशे रुपयाला. आणि हे कुपे मासे सहाशे रुपयाला. किती? चौदाशे त्रेपन्न म्हणजे दीड किलोचा आहे. द्या. तर आपण दीड किलोचा हा रावस घेतला. तर आपण सुरमई पण घेतो एक. हा करेक्ट एक किलो आहे. द्या. किती सुंदर असा सुगंध सुटला आणि कलर बघा रेसिपीचा, एकदमच भारी लागणार आहे.
हे भरलेल्या पापलेटपेक्षा पण डिफरंट टेस्ट, पण टेस्टी असेल अजून पण.
हो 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 हो. आणि मस्तपैकी क्यूट हे झाले, स्टीम शिजलेले आहेत.
शिजले. हो.
तर फायनली माकुल स्टफ रेसिपी झालेली आहे. बघा किती अप्रतिम अशी, कलर पण बघा किती सुंदर असं झालेलं आहे ना, एक नंबर कलर आलेला आहे.
हो.
चला एकदम परफेक्ट स्टफ झालेला आहे बघा, एकदम तुम्हाला असं दाखवते बघा. हम्म. नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे वाजले साडेसात आणि आता मी आलोय करंजा होलसेल फिश मार्केटला. आज आहे रविवार, तर विचार केला का चला करंजा फिश मार्केटमध्ये जाऊया आणि काहीतरी मासली घेऊया. तर चला आता मार्केटमध्ये आपण पोहोचलो आहोत, मार्केटमध्ये जाऊया आणि मासली घेऊया. हा बघा इथला नजारा, मस्तपैकी बोटी किनाऱ्यावरती लागलेले आहेत आणि मार्केट बघा तिथे लागतोय. अ, Karanja fish market, Uran Karanja fish market ना हा होलसेल मार्केट आहे. आणखीन हा उरणमध्ये येतोय. जर तुम्ही तुमची गाडी घेऊन येताय ना तर त्यासाठी ना मी डिस्क्रिप्शनमध्ये मॅप देतो, जेणेकरून तुम्हाला जर या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर तुम्ही मॅप थ्रूनी तुम्ही या मार्केटमध्ये येऊ शकताय. आणि जे कोणी आता बसने येतात तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला ना उरण, उरण तर तुम्हाला माहीत असेल, उरण बस पकडायची आहे. उरणला उतरला ना का तिथं बाजूला रिक्षा मिळतात. कुठल्याही रिक्षावाल्याला जर तुम्ही विचारलं ना आम्हाला करंजाला जायचं आहे, तिथून तुम्हाला रिक्षा मिळेल. आणि असं म्हणजे शेअरिंगनी पण येऊ शकता, काहीतरी तीस ते पंचवीस रुपये असणार. आणि जर तुम्ही डायरेक्ट आल्यानंतर एकशे वीस दीडशे रुपयापर्यंत तुम्ही या मार्केटपर्यंत येऊ शकताय. हे बघा इथे लाल मासे बघताय तुम्ही. कितीला पाटी काय दादा? चारशे रुपयाला. किती किलोची आहे? दहा किलोची चारशे रुपयाला. आणि हे कुपे मासे सहाशे रुपयाला. किती किलोची असेल? बारा किलो सहाशे रुपयाला. मार्केट तर मस्त लागलेलं आहे, जाऊया. भरपूर मोठे मोठे मासे आहेत. हे रेटनेच नाही आपला तांब मासा आहे तो, थोडासा अलग दिसतंय ना. कसं आहे? दोनशे रुपये किलो. दोनशे रुपये किलो आहे. चिंबोरे आहेत. कितीला आहे त्या? नाही नाही, ते पाहिजे ना मला, व्हिडिओ मी बनवते. कितीला आहे त्या? सर्व पाचशे रुपयाला. अरे वा, मस्त आहेत एकदम पाचशे रुपयाला. आणि कोलमी जा साडेचारशे रुपये, पैसे पण कमी होतील. चारशे रुपयाला देणार. हा वा, शंभर रुपयाचा वाटा बघा. आणि हा दोनशे रुपयाचा.
घेऊ नका असा ये काय बो काही ना.
नाही नाही नाही, मी व्हिडिओ बनवते, व्हिडिओ. हा,
एक चारशेला साडेतीनशेला एक आहे.
आणि हा कुठला चांद मासा आहे का? ही कशी आहे पाटी? पाचशे रुपयाला पाटी. वा मस्त. हलवा बघा किती मोठा आहे. अरे वा, मस्त फ्रेश आहे. सकला मासा बघा किती मोठा आहे. सकला मासा सहाशे रुपयाला मस्त एक पीस आहे बघा, एक नंबर. एक किलोच्या वरती आहे. सहाशे रुपयाला एक पीस, एक नंबर.
साडेपाचशे रुपये किलो आहे.
साडेपाचशे रुपये किलो आहे का? साडेपाचशे रुपये किलो. सकला कसा आहे दादा?
सकला तीनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये किलो. तीनशे रुपये किलो सकला. तर किती किलोचा असेल हा? दाखव ना वजन करून, एक वजन करून दाखव ना.
पाहिजे असेल तर करतोय.
नाही नाही, मला मी फक्त व्हिडिओ बनवते होल. हा, फक्त दाखव ना. तीनशे रुपये किलो. किती किलो पर्यंत बसतंय? दोन किलो, म्हणजे तीनच किलो पकडा. मस्त एकदम फ्रेश आहे मछली, एकदम ताजं आहे.
चिकट गेली नाही त्याची.
चिकट गेली नाही, बरोबर. हा, आणि सुरमई कशी आहे दादा?
सुरमई साडेचारशे चारशे रुपये किलोशी देणार.
चारशे रुपये किलोशी देणार. मस्त. हा बघा किती मोठा आहे सकला, छान. बावीस किलोचा आहे, बावीस किलोचा आहे हा. बारकेवाले हलवे. कितीला ही पाटी?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस किलो. दोनशे चाळीस रुपये किलो. किती किलोची असेल?
आठ नऊ किलो.
आठ नऊ किलो. टायगर प्रॉन्स बघा किती मोठे आहेत. ताई कसे आहेत टायगर प्रॉन्स? चौदाशे रुपये किलो. चौदाशे रुपये किलो. टायगर प्रॉन्सची साईज बघा, एक नंबर. आणि हे पापलेट कसे किलो आहेत? हा, पंधराशे रुपये किलो. एक किलोमध्ये किती पीस बसतील? हा, सात पीस बसतील एक किलोमध्ये. हम्म, पापलेट छान आहे, खवलेवाले पापलेट आहे. हा कुठला मासा आहे? वरस. वरस ना, वरस मासा बघते. कितीला पाटी ही वरस? चारशे रुपयाला पाटी बघताय वरस माशाची. हे बघा इथे गल टाकते, चिवना लागला वाटते. हा बघा, अरे बा मस्त पटापट लागतात चिवणी इथे. चिवणी लागतात इथे, चिवणी गालाला. कितीला आहे पोपट मासा?
पोपट मासा अडीचशे रुपये किलो आहे.
अडीचशे रुपये किलो. आणि हा सकला, सकलाची तोंडण बघा, बागडा आहे,
बांगडा कलर
निघत नाही का तो?
चौदाशे त्रेपन्न म्हणजे दीड किलोचा आहे. द्या, हा आपल्याला भेट द्यायचा आहे दादाला. हा एकदम खराब लागणारा मासा पोपट मासा.
पोपट मासा काय बोलता, आम्ही नाही खाल्ला.
किती वेळा खालाय आम्ही, आम्हाला अजिबात आवडत नाही पोपट मासा.
हा, आम्ही नाही खाल्ला कधी.
एवढे मोठे एवढे मोठे माशाला
पिशवी नाही मोठी. रंजिताई मोठी पिशवी आहे.
बघा बघा, मी इथे थांबतोय. आणि इथे बघा ही कोलंबी आहे. कशी आहे काका ही कोलंबीची पाटी?
कोलंबीची पाटी बाराशे रुपये.
बाराशे रुपये. लालवाली कोलंबी बाराशे रुपये. तर आपण दीड किलोचा हा रावस घेतलाय बाराशे रुपयाचा.
तीनशे लागेल, शंभरला घेतो.
ताईला बोललो पिशवी चेंज करते, ताईन ती पण वाईट पण तेवढीशीच आणलेली आहे.
आता तेवढीच भेटते.
चला हे बघा इथे माकुल आहे स्क्वीड.
हा चला.
सानूला खूप आवडते म्हणून मी घेतो. तीनशे रुपये किलो. तसं पण रे
काल चारशे रुपये होता, आज तीनशे रुपयाची लावलाय.
जर रेग्युलर पण मार्केटमध्ये तेच रेट भेटते. द्या एक किलो द्या, एकच तीनशे रुपयेच भेटते सगळीकडे.
काल मोठं होतं याच्यापेक्षा असं लांब आहे, चारशे रुपये.
मोठं बरोबर नाही, बरोबर साईज आहे मीडियम.
ही साईज बरोबर होतं.
हा एक किलो द्या.
मोठे याला किती दोन येत, दोन येत बघ अर्धा किलोला एवढं मोठं.
हा ऑनलाईन चालतील ना पैसे?
चालते सर. हे तर बारीक आहे म्हणून एवढे आले, नाही तर मोठे चार येत काल.
हा तेच. हम्म.
चार आहेत बस.
हा
मीडियम आणि आहे.
Thank you. सुरमई बघा पाचशे रुपये किलो. तर हे बघा सुरमई ना साडेचारशे रुपये किलो आहे. पण सुरमई पण घेतो एक. हा करेक्ट एक किलो आहे, द्या. तर आता ना मी घरी चाललोय आणि मार्केटमधनं ना आपण रावस घेतलाय आणि सुरमई घेतलेली आहे. तर चला आता जाऊया पटकन घरी. तर आता मी घरी आहे, सानूला घेऊन चाललोय मार्केटला. ना सानू, काय घेणार सानू मार्केटमधनं?
कॅरम बोर्ड घेऊ.
कॅरम बोर्ड घेणार, दुसरा काय नाही. तिला कॅरम बोर्डच पाहिजे. हा तर दोन जागेवरती आपल्याला मसाले द्यायचे आहेत उलवेमध्ये, तर त्यांना मसाले देऊया, मग नंतर आपण मार्केटमध्ये जाऊया. हाय दादा, सॉरी हा न थोडंसं लेट झालं आपल्याला.
हा, नाही ते काल पाहुणे होते ना घरी, त्यांना बघत होता, टेस्ट करत होता.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तुम्ही याच्या अगोदर पण घेतलाय पण आत्ताच काहीतरी तीन चार दिवस अगोदर.
हा, बरोबर. हा.
मग काय बोलणार मसाल्याबद्दल?
चांग चांगलं आहे, खूप चांगला आहे, खूप टेस्ट चांगली आहे आणि अं, पुन्हा पुन्हा ऑर्डर करा असा मसाला तुमचा आहे.
हा thank you thank you thank you so much दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय.
Okay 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 चला.
चला चला. काय नाव तुझा?
आरुषी.
आरुषी. आणि तुझा? सानवी. अरे
मम्मी नाही आली?
नाही.
इथेच आहे का जवळ?
हा.
ठीक आहे, घेऊन जा ना.
अच्छा, ही घे कोलंबी पापड आणि मसाला. आणि मम्मीला सांग फीडबॅक द्यायला. हा, कधी व्हिडिओ तुम्ही पण बघता का दोघी? बघता हो ना, कशा वाटतात?
मस्त.
अच्छा अच्छा, बसल्यात. हे घे तुला चॉकलेट.
Thank you.
हा, welcome.
नेहमी आपले सानूला चॉकलेट मिळतात ना युट्यूब फॅमिलीकडून, आपण
Thank you.
हा हो, चला जा आरामात,
पण द्यायचं ना सानू आपली युट्यूब फॅमिली. बाय,
माझं पण नाव सानू.
बाय. <laughs>
जावा जावा.
चल जायचं आपण.
डबल सेम टू सेम. हा चला जाऊ.
आता आम्ही मसाले दिलेत दोन जागेवरती उलवेमध्ये आणि आता आम्ही चाललो mister D I सानूचा.
D I D पप्पा, मी बाहेर कंट्रीमध्ये वुमन डी I Y पण आहे.
अच्छा, वुमन डी I Y.
तर आम्ही बाहेरून जे काय आम्हाला सामान वस्तू घ्यायचे ते घेऊन आलो आहे. थोडं आता मी रेस्ट करत होती बसून. आणि हे पण आपले जे मसाल्यांचे ऑर्डर आहे ते पॅक करतायत. बघा किती ऑर्डर आलेत आपल्याला. तर आता एक तास लागेल ना तुम्हाला?
हम्म. हा, पंचवीस किलो मसाला पॅकिंग करायचं आहे आपल्याला.
हो, तर आता मला पण खूप सारे काम आहे घरातले. मला थोडासा हे झालं, मी जसं तुम्हाला सांगते त्याच्यामुळे काम घरातले लवकर लवकर होत नाही आहेत. थोडं मी रेस्ट करते आणि मग काम करते. तर आता किचनचं काम क्लीन झालेलं आहे, थोडंसं काम राहिलं आहे माझं.
तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा. आता जरा क्लायमेट पण एकदम डेंजर वाला झालंय ना.
खूप खराब वाटते ना, एकदम विचित्र वाटते खरंच.
हा,
चांगला नाही वाटत मग असं क्लायमेटमध्ये ना.
मग आज आपण करंजा फिश मार्केट मधलं आपलं ते माकुल आणलं, मग काय बनवणार त्याचा?
तुम्हाला ना आज मी स्टफवाला बनवून देईल स्क्विड.
स्टफ वाला.
हां, भरलेले, जसं मी भरलेला पापलेट बनवतो तसं भरलेले स्क्विड बनवून देणार, माकुल.
अच्छा, भरलेले. हा हा बरोबर. ठीक. तर ज्याने कोणी आता आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला, उद्या कसं सोमवार आहे, तर त्यांचं आता मी पॅकिंग करून देतो, म्हणजे कसं सकाळी फर्स्ट राऊंडला त्यांचे मसाले सर्वांचे कुरिअर होतील.
हो.
तर फायनली सर्व मसाले पॅकिंग करून झालेले आहेत. आणि आता स्नेहा काय होते झाडेल होते. अच्छा, आणि बघा इथे माकुल पण साफ केलेले आहेत, तुम्हाला एकदा दाखवतो मी. सानू खाणार भरलेले स्क्वीड. हे बघा मस्तपैकी साफ करून ठेवलेत.
तर आता आपण आहे ना स्क्वीड स्टफ करणार आहोत. तर त्याच्यासाठी जे लेग आहेत ना त्याचे आपण बारीक कट करायला लागेल खिमासारखे.
हो,
कुठली आणि कोणती फिश आणली? कारण मी बघितली ना, मी झोपलेली होती ना मॉर्निंगला.
फ्रीजरमध्ये ठेवली सुरमई अख्खी ठेवली.
काय सांगता?
हा, साडेचारशे रुपयाची मोठी आहे, एक किलोच्या वर, एक किलो पर्यंत नाही करेक्ट.
हां, कितीला आणली? किती किलो? किती? मधी बघा मी बनवली सुरमई फ्राय आणि सुरमई करी, कसली टेस्टी झालेली ना.
हा, अरे म्हणून तर ते आणली मी.
आताच एक नंबर झालेली. फ्रेश असली तर अजून टेस्टी लागते.
मस्तपैकी कालवण, मस्तपैकी कालवण बनव आणि फ्राय बनव.
आणि फ्राय
उद्या काय आपला उपवास आहे, उद्या तर नाही.
आणि मला असं वाटतं ना की लास्ट इयर तुम्ही मार्गशीर्ष महिना पूर्ण पकडलेला माझ्यासोबत.
पूर्ण नव्हता पकडला.
पकडला.
काय पकडलेला नव्हता पकडला, फक्त मी गुरुवारच तुझ्यासोबत.
पकडलेला ना? ते तर आता तुम्ही ते पण कर.
कसं आहे आता तू एवढी पूजा करतेस तर मी कसं काय नॉनव्हेज खाऊन जमल त्या दिवशी.
हम्म. आणि गुरुवार.
बाकी इतर दिवस ठीक आहे, मी खातोय चालेल, मी मान्य करतोय, पण त्या दिवशी नाही ना. त्या दिवशी देवी आहे आपल्या घरात बसवलेली असते.
बरोबर. आणि तुमचा उपवास पण असते ना मग.
हा मग मी उपवास, मग तुझ्यासोबत मी पण उपवास पकडतो, फक्त तोच गुरुवारचाच पकडतोय, बाकी इतर दिवस नॉनव्हेज खातो.
हम्म.
आणि इथे मीच नाही तर इथे सगळेच तसे करतात आगरी कोली लोक, बरोबर ना?
हम्म. बरोबर. कोण असं लवकर पाळत नाही, तरी तुम्ही श्रावण वगैरे पाळतात एक एक महिना.
श्रावण बाबा आपला कडक, तो ये वेळेस तर दोन महिने पकडलेला आपण ना, लास्ट इयर दोन महिने पकडलेला.
<laughs> हा नाही, लास्ट इयर ते अधिक मास आलेला ना.
आणि पुन्हा नवरात्र पण मी पकडतोय कडक. आता ये वेळेस तर कडक पकडलेला ना तुझ्यासोबत.
पकडतात नऊ दिवस. नऊ दिवस तुम्हाला स्टार्टिंगला एकदम झेपतच नव्हता, पण आता सवय झाली की नाही उपवास आहे.
हा मस्त बघा खिम्मा टाईप स्नेहाने कट केलाय माकुलला. सुरमई दाखवते चला. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा सुरमई, सुकी मच्छी सगळे ठेवले. कारण सुकी मच्छीचा बाबा आपण फॅन आहोत. मला सुकी मच्छी भरपूर म्हणजे भरपूर आवडते आणि तसेच सानूला पण आवडते ना.
हो.
अरे किती दिवस झाले टेंगली सुकट नाही बनवली, ती तशीच पडली आणून.
बनवेल.
वार आता मला वाटते कुठला तरी फिक्स करायला लागेल त्यासाठी. हा जोपर्यंत सुरमई नाही संपत ना तोपर्यंत आता हा दुसरे काही नाही.
लिचू बघ किती बोल. दुसरी काहीच नाही.
काय आला लिचू, काय आला लिचू बेबी, बेबी लिचू बेबी. तर हे बघा माकुल स्टफ आता तयार करते स्नेहा. सर्वात पहिले पॅन गरम झाल्यावरती तेल टाकलंय, तेल गरम झाल्यावरती कांदा टाकलाय, परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग त्यानंतर मिरची आणि मग त्यानंतर आलं लसूण टेचून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर हळद.
आणि नंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि जेव्हा पण आपण स्क्वीड बनवतो ना, ते स्पेशली मी तुम्हाला सांगते, स्क्वीड मसालामध्ये ना काळी मिरी पावडर एकदम मस्ट असते, धणा पावडर मस्ट आहे.
हा
जर तुमच्याकडे दुसरा कुठलाही मसाला म्हणजे काश्मीरी मिरची, बेडगी मिरची पावडर हे तुम्हाला पाहिजेच पाहिजे, तेव्हाच तो तुम्हाला टेस्ट येणार स्क्वीडचा.
ओके,
पण स्क्वीड
म्हणजे असे तुम्हाला तीन चार मसाले लागतील जर आमचा मसाला नसला जर तुमच्याजवळ तर.
बरोबर. हो.
आणि हा जर मसाला जर तुम्हाला हवा असेल, हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तुम्ही घरी बसून आमचा हा मसाला ऑर्डर करू शकताय. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ
आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण मीठ टाकून. बघा किती छान असा मसाला शिजले ना की छान असा कलर तर येत आहे, पण सुगंध पण निघतोय.
आणि मग खिमा बनवलाय, कट केलेत छोटे छोटे तुकडे, ते ॲड केलेत.
स्क्वीड जे आपण कट केले लेग्स. हो.
आणि आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण सर्व.
ही रेसिपीला तरी पण किती टाइम जाईल अंदाज?
आता टोटल जर आपण बघायला पंधरा ते वीस मिनिटं जास्त लागतात, अर्धा तास पकडा.
जास्त लागतं, अर्धा तास पकडा, अर्धा पाऊण तास पकडा तुम्ही ना.
हां बरोबर हो.
तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने आता माकुलला मिक्स करून घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये.
तर आता मी झाकण देते. झाकण दिला ना की स्क्वीडमधून पाणी रिलीज होणार आहे. मग रिलीज झालं की त्याच्यातच आपण कुक करायचे चार ते पाच मिनटं.
ओके,
त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया.
बरोबर. या रेसिपीमध्ये तुम्हाला थोडासा पण पाणी टाकायचं नाही. बघा आता झाकण दिल्यावरती तुम्हाला समजेल पाणी किती सोडणार आहे ना.
हो हो.
तर हे बघा स्नेहाने आता झाकण सोडलंय, किती सुंदर असा सुगंध सुटला आणि कलर बघा रेसिपीचा, एकच नंबर, काय भारी वाटते असाच.
मग हेच तर जादू आहे ना स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्याची. जेव्हा पण तुम्ही बनवाल सुगंध अख्खी घराभरात पसरणार आणि प्रत्येक घरातले व्यक्तीला आपला जेवण आवडणार स्नेहा लजीज मसालेमधला.
हा बरोबर. असंच मी बघतोय तर सुगंध एवढा भारी सुटलाय आणि असं म्हणजे तोंडामध्ये एकदम पाणी निघालंय. काय वाटतंय, असं वाटतं का असंच घेऊन खाऊ शकतो मी आता.
आता इथे काय करणार मी दोन ते तीन चमच ना ग्रेटेड कोकोनट घेणार आहे, म्हणजे खिसलेला नारळ, खिसलेलाच बोलतात ना, तीन ते चार बस ना, बस झालं.
ओके, हा खिचलेलाच बरोबर. बस बस. आणि मग त्यानंतर कोथिंबीर टाकले
मिक्स कोथिंबीर फ्रेश छान आता मिक्स करूया मस्त.
आणि एकदम चांगल्या प्रकारे आता आपण मिक्स करून घेऊया. ओ my God, excitement वाढली माझी टेस्ट करायला रेसिपी आता, कारण एवढं काही त्याच्यामध्ये तू मिक्स केलंय मसाले वगैरे आणि मग नंतर आता हे एकदमच भारी लागणार आहे.
केलंय हो. <laughs> हे भरलेल्या पापलेटपेक्षा पण डिफरंट टेस्ट, पण टेस्टी असेल अजून पण.
हो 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 हो
तर छान असं मी आता ना पाच सहा मिनटं मस्त असं शिजून घेतलं. बघा किती छान असं शिजलाय.
हो
बघा स्टफिंग एकदम छान असं शिजलेलं आणि इतका सुंदर सुगंध आलाय ना. आपण काय करूया स्टफ करूया स्क्वीडमध्ये, पूर्ण फुल करायचं फुल.
हो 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 आज कुछ मजा आने वाला है.
तुम्हाला वाटत नाही कमी पडेल म्हणून स्टफिंग?
कमी पडेल वाटतं असं वाटतंय. बस बस मग जास्त नको करू त्याच्यात, आता तो मोठा आहे ना.
हां, कारण सगळं एकदम मोठं आहे.
आणि मग त्यानंतर दुसरा एक घेऊया आपण सेम.
तर सर्व स्क्वीड मी असं स्टफ करून घेतलेले आहे. थोडासा कमी झाला आहे, तीन आपले राहिलेले साईडला यूज करू आपण.
त्यानंतर मसाल्यामध्ये बनवशील ना.
हां हां
हे बघा किती भारी वाटतंय बघा, एक नंबर.
हो.
आज काहीतरी तुम्हाला मस्तपैकी माकुल माशाची युनिक रेसिपी बघायला भेटणार आहे बघा.
तर बघा आपल्याला असं क्रिस क्रॉस करून आहे ना हे करायचं आहे. मला जमत नाही असं हे करायला स्टिकमध्ये, म्हणून मी ह्यांना दिलंय, कारण हे बोलतात की मसाले बाहेर निघू शकतात म्हणून.
हे बघ.
अरे हा हो, माझ्या पण डोक्यात असंच चालत होतं का असंच काहीतरी लटकून अम- आपण बॉईल करायचं.
हां मस्त.
अच्छा,
लटकून नाही बोलत, लटकून
लट
टांगून
टांगून
लटकन.
सुक्याला सुकी मच्छी सारखं बनवायला.
स्टीम करायचं, स्टीम.
हे बघा, याच्याने काय होणार, मसाले बाहेर नाही निघणार.
बरोबर.
हे बघ.
ए.
काहीतरी युनिक मस्त आज खायला भेटणार आहे.
लिचूला असं चाललंय की काय करतात हे लोक.
तीन तीन लावायचे ना.
हां
कसं एकदम दिसायला पण खूप छान दिसलं बघा ना.
हम्म.
हम्म, राहिलं.
बघा छान असं आपण स्टिकमध्ये याही लावून दिलाय मला. आता मी पुढची प्रोसेस करते.
हात वॉश करू दे.
हां,
कोणाला सवय आहे सारखं सारखं हात वॉश करायची नक्की कमेंट करून सांगा.
ये माझी सवय आहे, आता मुद्दाहून सांगताय ना, मला सवय.
<laughs>
तर चला बघा कसं दिसतंय नाही हे.
भारी वाटतं ना.
हो. तर बघा इथे मी ऑलरेडी पाणी बॉईल करून घेतलंय छान असा कढाईमध्ये.
स्टीम द्यायचंय ना.
हो. तर आपण असं स्टिक इथे लावू.
याला तेल बिल लावायची नाही खाली गरज नाही ना?
नाही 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 नाही.
ओके. ओ हो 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 ओ हो हो स्नेहा.
आता एक असं हां झाला.
हम्म.
पप्पा का एक
तर बघा आपण केकवाला जे असतं ना मोल्ड तो घेतलेला आहे. हां, कारण आम्ही नवीन आले, कारण आपण कधी कधी आपण रेसिपी असं करतो ना की गरज लागते की ती परफेक्ट बसला.
स्टीम देण्यासाठी. हा एकदम परफेक्ट बसला ना.
आता झाकण देऊया.
ओके.
त्याची केक पण बनवणार.
हां बरोबर.
हा केक बनवणार बरोबर.
हे सानूला केक बनवायचे म्हणून आपण आणलाय कुकरवाला.
केक बनवायचा आहे ना.
आता मीडियम फ्लेमवरती करते. पाच मिनटं आपण हे करूया स्टीम.
तर फायनली स्टफ केलेले माकुल बघा स्टीम देण्यासाठी आपण ठेवलेले आहेत कढाईमध्ये.
चार ते पाच मिनटं झाले बघा, छान असं स्टीमिंग चालू आहे आतमध्ये, कारण इथे असं पाणी वगैरे पण सुटलेलं आहे.
हो.
कारण स्क्वीड आणि जे हे असतात ना, काय बोलतात ऑक्टोपस, त्यांना आपण जेव्हा स्टीम देतो ना ते आपोआप पाणी रिलीज करतात.
हा. ओके.
तर इथे सुद्धा प्रोसेस चालू आहे. अजून दोन ते तीन मिनटं शिजूया आणि मग नंतर पुढची प्रोसेस करूया.
हे बघा गॅस दहा मिनिटं झाले आपण बंद केलेलं आहे आणि मस्तपैकी क्यूट हे झाले स्टीम शिजलेले आहेत.
शिजले. हो
आता आपण दुसरी प्रोसेस करूया. बघा एकदम परफेक्ट झालेले आहेत.
हो.
आता यांना ना आपल्याला फ्राय करायचे आहेत ना.
हम्म.
एक काम करते, फ्राय करण्यासाठी तर आपल्याला ते टूथपीठ सारखा लागेल ना, तोपर्यंत मी असं हे कट करू का यांना?
होईल ना?
हा वही. तर बघा या स्टिक लावलेले ते आपण मस्त कट केले आहेत फ्राय करण्यासाठी, म्हणजे इझी होईल. आणि इथे आता पॅन ठेवला आहे गॅसवरती.
हो.
पॅन गरम झाल्यावरती तेल टाकले सर्वात पहिले आणि तेल गरम झाल्यावरती कांदा टाकले, चवीनुसार मीठ, हळद आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि बघा हे एक्स्ट्रा आलेत ना ते आपण वेस्ट नाही करणार, याच्यामध्ये टाकणार मसाल्यांमध्ये. बघा
पण आपण कांदा पण ॲड केला की चांगलं एक असं टेस्ट यायला पाहिजे.
फ्लेवर येईल, एक टेस्ट येईल चांगला.
हो. तर बघा जो स्क्वीड आपण स्टीम केलेला ना स्क्वीड, त्याच्यातला जो पाणी रिलीज झाला ते आपण ॲड करूया, कारण याच्यात पण खूप सारे फ्लेवर आहेत.
हा. ओ हो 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 ओ हो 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 काय भारी दिसते, एक नंबर.
आता जे आपण स्क्वीड स्टीम केले, स्टफ केलेले, ते ॲड करूया.
हा ओके. हे बघा या.
हे स्क्वीड नसते तर ना, पण ते मसाला आपला स्ट जो स्टफिंग केलेली थोडी कमी पडली, कारण जास्त आहेत ना आपली स्क्वीड म्हणून.
हा हो हो. चल तिथे तरी फायद्यात पडले ना आपल्याला.
हां, आता टेस्टीच लागणार, सानूला पण आवड.
आणि आता तुम्हाला समजलं असेल ते ही आपण दांडी लावली ती का तोडली, का जेणेकरून एकदम परफेक्ट राहतील ना, आता अल्टीपल्टी करता येतील आपल्याला.
बरोबर, म्हणून टूथपिकच हवा होता बरोबर ना, ते इझिली हे झालं असतं.
हा हो आता झाकण दिलंय.
झाकण देऊया. आता दोन तीन मिनटं या साईडची, दोन तीन मिनटं त्या साईडची असं आपण झा
तर बघा आता स्नेहाने झाकण काढलंय आणि जेवढे पण आपण स्क्वीड स्टफ केलेले आहेत ना त्यांना पलटी करते.
समजायचं.
हो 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 एकच नंबर.
रिचूला एकदम हे वाटते की काय बनवते मम्मी.
हा,
हे लोकांना कंट्रोल नाही होत सानू आणि यांना, असं वाटतं की कधी प्लेटिंग करणार मम्मी.
किती वेळा मी टेस्ट केला ना, थोडा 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 मसाला चाटला.
<laughs> हा,
आता परत एकदा झाकण दिले स्नेहाने.
आता हे लास्ट असणार कारण ऑलरेडी आपलं ऑलरेडी कुक आहे सर्व.
ओके, तर फायनली माकुल स्टफ रेसिपी झालेली आहे. बघा किती अप्रतिम अशी, कलर पण बघा किती सुंदर असं झालेलं आहे ना, एक नंबर कलर आलेला आहे.
हो,
हो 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 लजीज. चला जेवायला बसू. ला हो हो
पहिले तुम्हाला टूथपिक काढून सानू नाही ती काढेल ना खाता.
काढेल ना खाता वेळे, काढशील ना? ओके.
बघ सानू आज सांग कसं झालंय.
पप्पांसाठी.
वा किती भारी वाटते ना,
हो, तरी ऑइल टाईपच आहे ऍक्च्युली, याच्यातलं जे निघलंय ते सर्व ना मी सुकवलं नाही, एवढंच नाही असंच राहू दे.
एकच नंबर. हा हम्म. मस्तपैकी भाकरी आणि भरलेला माकुल, स्टफ केलेला माकुल.
हो, स्टफ माकूल
या जेवायला सर्वांनी. स्नेहा तुझ्यासाठी काय बनवले?
पुलाव केला मी, व्हेज पुलाव, पनीर बिनीर टाकून.
पुलाव बनवले. ओके, हे बघा किती भारी झाले बघा व्हेज पुलाव. स्किट घेऊया, डायरेक्ट खाऊया आपण.
डायरेक्ट गरम असणार भर, कट करून खायचं.
म्हणजे इथे स्टफ केलंय ना आता, असं पण खाऊन दाखवू शकते.
ठीक आहे खा,
हम्म, एकदम परफेक्ट.
आरामात खा पप्पा, मी खाल्लं ना इथं असं असं गेलं
घाई नको करू मग.
हळूहळू खा.
लागला म्हणायचं मग.
हम्म, खूप छान झालंय, मस्त. हम्म, अप्रतिम.
एवढा मोठा बाईट
<laughs> का
बाकी तर एवढा तुकडा ते एक एक स्टॉप हे पण खाला ना.
चला. हम्म
मम्मा युट्यूबर फॅमिलीजला मम्मा प्लीज बोला हळू खायला.
हा <laughs> तुम्ही तुम्ही फास्ट खाला तर दुसऱ्याला
हम्म घाई घाईमध्ये या भाकरी खायला. हम्म, मसाल्याचा फ्लेवर एक नंबर स्नेहा.
छान झालं ना.
हम्म, एक नंबर. तुम्हाला एक स्वीट ना तर मी फोडून दाखवतो.
तुम्हाला सुरी घ्यायला पाहिजे मग. सुरी आणायला बोलले, सुरी बघा कुठली तिने सुरी आणली.
चला, एकदम परफेक्ट स्टफ झालेला आहे बघा, एकदम थोडासा पण असं बाहेर वगैरे निघलेलं नाही बघा. तुम्हाला असं दाखवते बघा. हम्म हम्म.
आह, भारी ना, एकदम
हम्म.
सानूला पण खूप आवडला.
एकदम टेस्टी.
तुला हे वाला स्टफ वाला आवडला की मी जसा डेली बनवतो तो आवडते?
हे मला
आवडला? अरे वा.
कारण हे जे स्नेहाने जे मसाले बनवले ना स्टफिंगवाली, म्हणजे ती स्टफ बनवली ना, एवढी भारी आणि एवढी टेस्टी लागते ना, माणूस दोन स्क्विडची म्हणजे पोट भरून दोन दोन भाकरी खाईल, एवढा भारी झालंय.
स्टफिंग बनवली. हा,
खरंच एवढा अप्रतिम झालाय ना, खूपच टेस्टी. आणि आता स्नेहा
पुलाव घेणार माझा.
मटर पनीर पुलाव सर्व करते तिच्यासाठी. वा. तर आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजची जी रेसिपी दाखवली मित्रांनो, खरंच तुम्ही ही ट्राय करा ना स्नेहा.
हो, आता मी तर टेस्ट नाही केला आणि मी तसं पण टेस्ट
स्नेहाने खाल्लं नाही.
पण हलून
नाही करत.
हा बोल, हलू का
हलून खातोय.
का नीचे घस अडकलेला म्हणून.
फक्त
आता घे, ठीक झालं ना?
पटकन आता झाला ना.
हळूहळू खा. टेस्टी झालं ना एकदम? आरामात खा पोटभर.
तर आता चला आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्पेशली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.